आज प्रभाग 15 मधील पत्रकार नगरमधील रत्नाकर हाऊसिंग सोसायटीमधील गणपती मंदिर, महालक्ष्मी मंदिर या परिसरामध्ये सुशोभीकरण, पेव्हिंग ब्लॉक, कंपाऊंड, पत्र्याचे शेड, बाकडी इत्यादी कामे करण्याचा शुभारंभ झाला. यावेळी प्रभागाचे चारही माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, सौ आरती रवींद्र वळवडे, सौ पवित्रा विजयकुमार केरीपाळे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवडे, विपुल केरीपाळे, रत्नाकर हाऊसिंग सोसायटीमधील सुधीर पळसुले, अरुण पळसुले, विनय संगपाळ, उदय भडेकर, गिरधर नानवानीकर, आप्पा माने, अशोक शिंदे, किशोर देशिंगकर, सूरज पळसुले, संस्कार नलवडे तसेच महिला वर्गामध्ये सरोजिनी बर्गे, छाया कागवाडे, ललिता जाधव, सुवर्णा उरुणकर, शकुंतला कोदाडे, तनंगे मुळे इत्यादी उपस्थित होते.